साहित्याच्या योग्य प्रमाणात अठरा ते वीस लोकांसाठी चिकन सिक्स्टी फाय कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी चार किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. तर साधारण या आकाराचे याचे काप करून घेतलेले आहेत. दोन वेळा हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकन सिक्स्टी फाय तळल्यानंतर अगदी कडक न होण्यासाठी आणि आतून थोडंसं मऊ राहण्यासाठी ही स्टेप आपल्याला करून घ्यायची. तर त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये सगळं चिकन काढून घेतलं. यामध्ये चिकन व्यवस्थित बुडेल इतपत पाणी घेतलं. आता यामध्ये दोन टेबलस्पून मीठ घेतलं. त्यानंतर दोन टेबलस्पून इथे आपल्याला साखर लागणार आहे आणि त्यासोबतच पाच ते सहा चमचे व्हिनेगर घ्यायचं किंवा अर्धा लिंबाचा रस सुद्धा यामध्ये वापरू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि अर्धा तास हे आपल्याला असंच ठेवून द्यायचे. यामुळे चिकन व्यवस्थित स्वच्छ सुद्धा होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तळल्यानंतर जास्त कडक होत नाही, थोडंसं मऊ राहतं. अर्ध्या तासानंतर चिकन छान आता भिजलेलं आहे, स्वच्छ सुद्धा झालेलं आहे आणि थोडंसं मऊ पडलेलं आहे. आता यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचंय. तर त्यासाठी चाळणीमध्ये हे चिकन काढून घ्यायचं, म्हणजे सगळं पाणी व्यवस्थित निथळलं जातं. तोपर्यंत मॅरिनेशनसाठी एक मसाला बनवून घेऊयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन मीडियम आकाराचे कांद्याचे काप घेतलेले आहेत. त्यासोबतच सहा ते सात तिखट मिरची चिरून घेतलेली आहे आणि अर्धा कप इथे आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. यामध्ये पाणी न वापरता याची एक अशी पेस्ट करून घेतली. सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, म्हणजे घरी पार्टीसाठी बनवणार असाल किंवा फूड ऑर्डर घेत असाल तरी सुद्धा याचा उपयोग होईल. चिकनमधलं सगळं जादाचं पाणी आता निघालेलं आहे. आता एका मोठ्या ताटामध्ये हे सगळं चिकन काढून घेतलं. मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं कारण मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा. आता यामध्ये सुरुवातीला वाटून घेतलेला मसाला काढून घेतला. जास्तच तिखट आवडत असेल तर यापेक्षा मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊ शकता. यामध्ये एका लिंबाचा रस सुद्धा घातलेला आहे. यामुळे चिकन सिक्स्टी फायला मस्त चटपटीत अशी चव येते. त्यानंतर तीन टेबलस्पून इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. त्यानंतर चार टेबलस्पून चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर सहा टेबलस्पून धणेपूड घेतलेली आहे. तर सुरुवातीला हे सगळे कोरडे मसाले यामध्ये घालायचे. बारा टेबलस्पून इथे आपल्याला काश्मीरी लाल तिखट लागणार आहे. यामुळे चिकन सिक्स्टी फायला मस्त रंग येतो आणि त्यामुळे फूड कलर वापरायची सुद्धा गरज लागत नाही. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, तीन ते चार चमचे मीठ वापरू शकता. त्यासोबतच चार चमचे रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि सहा चमचे टोमॅटो केचप सुद्धा आपल्याला लागणार आहे. यामुळे हलकासा याला आंबटपणा येईल आणि त्यामुळे चिकन सिक्स्टी फायची चव मस्त चटपटीत बनेल. यामध्ये चाट मसाला आहे, दही सुद्धा आपण वापरणारच आहे. त्यासोबतच आठ टेबलस्पून इथे आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट सुद्धा लागणार आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी सहा चमचे दही घेतलेलं आहे. सुरुवातीला दही चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे चिकनमध्ये अगदी छान असं मुरलं जातं. मागे सांगितल्याप्रमाणे सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
आत्ताच यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही. तर सुरुवातीला चिकनमध्ये हा सगळा मसाला छान मिक्स करून घ्यायचा. चिकनमध्ये आतपर्यंत हा मसाला छान मुरण्यासाठी हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर तीन ते चार तास हे मॅरिनेट करून घेऊ शकता किंवा आदल्या रात्रीच चिकनला मसाला लावून हे चिकन फ्रीजमध्ये ठेवून रात्रभर सुद्धा मॅरिनेट करून घेऊ शकता. तर एका भांड्यामध्ये हे मी काढून घेतलेलं आहे आणि एक रात्रभर मॅरिनेट करून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे चिकन एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं. अजून यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं नाही. आता यामध्ये दीड कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन टीस्पून इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. यामुळे चिकन आतपर्यंत व्यवस्थित तळलं जातं, जास्त कडक होत नाही, आतपर्यंत मऊ आणि रसरशीत राहतं. आता चिकनमध्ये बेकिंग सोडा आणि कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून घेतलं. कॉर्नफ्लॉवरचा चिकनला व्यवस्थित कोट तयार झालेला आहे. आता कडकडीत गरम करून घेतलेल्या तेलामध्ये हे असं सोडून द्यायचं. तेलामध्ये चिकनचा एक एक पीस सोडून द्यायचा. झाऱ्याला हलकंसं कडक लागल्यानंतरच हे पलटून घ्यायचं. आता हे चिकन व्यवस्थित आतपर्यंत शिजण्यासाठी किंवा तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, कारण सुरुवातीलाच हे आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं आणि त्यानंतर रात्रभर मॅरिनेट सुद्धा करून घेतलेलं आहे. त्यामुळे अगदी कमी वेळेमध्ये सगळं चिकन व्यवस्थित तळून होतं. तर या पद्धतीने वीस लोकांसाठी मस्त चटपटीत असं चिकन सिक्स्टी फाय बनवून तयार झालेलं आहे.